Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
चंदूकाका सराफ ज्वेलर्सतर्फे जागतिक पुरुष दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. त्यानंतर विवाह तस्मय बोर्डाचे उद्घाटन भाजपचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अनिल चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. मॅनेजर महेश मनुरे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित पुरुष पाहुण्यांचा शाल, श्रीफळ आणि गिफ्ट देऊन सत्कार करण्यात आला. चंदूकाका सराफ ज्वेलर्सने आत्तापर्यंत राबवलेल्या सामाजिक उपक्रमांची माहिती कुंभार सर आणि शिवकुमार रुबे सर यांनी दिली. अनिल चव्हाण यांनी मनोगत व्यक्त करताना चंदूकाका सराफ ज्वेलर्सची 1827 पासूनची पारदर्शक कामगिरी, शुद्धतेवरील भर आणि महाराष्ट्र कर्नाटकात वाढलेला विस्तार याचा उल्लेख केला. कार्यक्रमाला सोलापूर विकास मंचचे आनंद पाटील, पोलीस अधिकारी नागेश फुटाणे, सिद्धाराम चव्हाण, माणिक गोसावी, रामचंद्र पवार आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन शिवकुमार रुबे यांनी केले. आभार प्रदर्शन महेश महेंद्रकर यांनी केले. कार्यक्रमानंतर सर्व पाहुण्यांना अल्पोपहार देऊन कार्यक्रमाची सांगता झाली.